नमस्कार मंडळी, शेअर बाजारात उतरण्याचा विचार करताय, पण त्याची पहिली पायरी म्हणजे काय माहितीये का? ते म्हणजे Demat Account. आता Demat Account म्हणजे काय बरं, समजावून सांगते. जसं की पैशांची देवाणघेवाण करण्यासाठी आपण बँक अकाउंट ओपन करतो, त्याच प्रकारे शेअर बाजारात शेअर्सची देवाणघेवाण करण्यासाठी आपल्याला Demat Account compulsory लागते. आणि तुम्ही पण जर Demat Account ओपनिंगच्या विचारात असाल किंवा तुम्हाला पण Demat Account सुरू करायचे असेल तर आम्ही तुम्हाला यात मदत करू. आमच्यासोबत अगदी फ्री Demat Account open करून तुम्हाला भन्नाट ऑफर्स आणि अनेक फायदे मिळणार आहेत. पहिलं म्हणजे जसे की Demat Account opening पूर्णपणे फ्री असेल. दुसरं म्हणजे स्टॉक मार्केट कन्सल्टेशन आणि सपोर्ट नेहमी तुमच्या सोबत असेल. त्याच प्रकारे स्टॉक मार्केटबद्दल काहीही माहिती तुम्हाला हवी असल्यास तुम्ही आम्हाला डिरेक्टली विचारू शकता. तिसरं म्हणजे एवढंच नाही तर शेअर बाजारात लागणाऱ्या महत्त्वपूर्ण स्किल्स मिळवा आपल्या स्टॉक मार्केट ट्रेनिंगमध्ये. चौथं म्हणजे आमच्यासोबत अकाउंट सुरू केल्यास तुम्हाला आमच्या एक्सक्लुझिव्ह टेलिग्राम चॅनलमध्ये समाविष्ट केले जाईल, ज्यामुळे तुम्ही त्याच्या मदतीने नेहमी एक पाऊल पुढे राहाल आणि मिळवाल इन्स्टंट मार्केट अपडेट्स. पाचवी गोष्ट, पहिल्या वर्षासाठी AMC charges अगदी फ्री असतील. सहावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग करू पाहणाऱ्यांसाठी शेअर मार्केटचा श्री गणेशा आणि ट्रेडिंगचा श्री गणेशा ह्या अतिशय दोन उपयुक्त ई बुक्स तुम्हाला आम्ही अगदी फ्री देणार आहोत. तर वाट कसली बघताय? आताच खालील व्हॉट्सअप बटनवर क्लिक करून आपले फ्री Demat Account उघडा आणि आमची टीम तुम्हाला Demat Account उघडण्यास पूर्णपणे सहकार्य करेल.